नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सर्वांना आवडणारी तुरीच्या दाण्याची चमचमीत आणि झणझणीत चटणी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुरीचे दाणे काढल्यानंतर हे दाणे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. दाणे निवडल्यामुळे कळतं की यामध्ये कीड आहे की नाही. दाणे छान निवडल्यानंतर हे दाणे आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि आता हे दाणे आपण भाजून घेऊया. साधारण दोन वाटी एवढे हे दाणे घेतलेले आहेत. अगदी थोडंसं आपण तेल कढाईमध्ये टाकलेलं आहे. आता या तेलावरतीच हे दाणे छान असे डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चटणी बनवण्यासाठी जेव्हा तुम्ही हे दाणे कढईमध्ये किंवा तव्यामध्ये भाजता तेव्हा अतिशय कमी फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे. यामुळे तयार होणारी चटणी अतिशय रुचकर अशी तयार होते. हाय फ्लेमवरती हे दाणे भाजायचे नाही. थोडा वेळ जरी आपला खर्च होतो तरी तयार होणारी रेसिपी अतिशय चविष्ट अशी तयार होते. अगदी पाचच मिनिटांमध्ये हे सर्व दाणे इथे मी भाजून घेते. आता यामध्ये आपण धने टाकून घेऊया. इथे एक चमचा धने भाजण्यासाठी टाकत आहे. यामुळे चटणीला अतिशय छान अशी टेस्ट येते. एक टीस्पून एवढे धने इथे वापरलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीची चटणी एकदा नक्कीच बनवून बघा. यामध्ये धने टाकले आहेत त्यामुळे चटणीला अतिशय छान असा फ्लेवर येतो आणि चटणीची चव थोडीशी वेगळीच लागते. सर्व दाणे आपण पूर्णपणे भाजून घेऊया. भाजतानाच आपण यामध्ये धने टाकलेले आहे, म्हणजे पुन्हा एकदा धने पावडर तुम्हाला चटणीमध्ये टाकावी लागत नाही. बघू शकता डाग येईपर्यंत आपले दाणे इथे भाजून झालेले आहेत आणि या दाण्यांचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. हे भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि आता हे दाणे आपण थंड करून घेऊया. दहा मिनिटांनंतर हे दाणे छान असे थंड झालेले आहेत. आता हे दाणे आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडेसे जाडसरच फिरवून घेऊया. अतिशय बारीकसर फिरवायचं नाही, थोडेसे जाडसरच आपल्याला हे दाणे ठेवायचे आहेत. दाणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटून घ्यायचे, कारण खूप वेळा आपण जर हे दाणे गरम मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर केले तर मिक्सरचं पॉट बिघडण्याची खूप जास्त शक्यता असते. बघू शकता अशा पद्धतीने थोडेसे जाडसरच इथे हे दाणे मी बारीक करून घेतलेले आहे.
तुम्ही तयार करत असलेला कोणताही मसाला असू द्या किंवा कोणतेही दाणे, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर करता तेव्हा मिक्सरवर प्रेशर येतं, म्हणून शक्यतोवर हे सर्व पदार्थ थंड होऊ द्यायचे आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे. आता चटणीला फोडणी देऊया. यासाठी अशा पद्धतीची कढाई वापरलेली आहे. कढाईमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपण एक टीस्पून एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तळसल्यानंतरच आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे घालायचं आहे. जिरेसुद्धा छान असे फुललेले आहे. आणि आता यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा मी टाकलेला आहे. हा कांदासुद्धा या तेलावरती छान असा आपल्याला तळसून घ्यायचा आहे. चटणीसाठी घेतलेली कढाई मध्यभागी थोडीशी उथळ आहे आणि साईडने थोडीशी खोलगट आहे. यामुळे अशा पद्धतीची भांडी शक्यतोवर घ्यायची नाही, यामुळे भाजीला व्यवस्थित फोडणी देता येत नाही. ही कढाई मध्यभागी उथळ आहे आणि साईडने छान अशी खोलगट आहे, पण यामुळे होतं असं की आपण टाकलेले सर्व पदार्थ एका साईडने जमा होतात आणि व्यवस्थित तळसल्या जात नाहीत, म्हणून शक्यतोवर अशा पद्धतीचे भांडे घ्यायचे नाहीत. आता चटणीमध्ये चवीनुसार तिखट, चिमूटभर हळद आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकलेलं आहे आणि यामध्येच मी कट केलेला एक टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. टोमॅटो छान असा हलकासा मऊ होऊ द्यायचा आणि नंतरच आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. याऐवजी साठवणीचा कोणताही मसाला तुम्ही टाकून घेऊ शकता. इथे हाफ टीस्पून गरम मसाला वापरलेला आहे. मसाला टाकल्यानंतर छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण वाटून घेतलेले दाणे टाकून घेऊया. अशा भांड्यांमध्ये खूप लवकर फोडणी करपते, म्हणून शक्यतोवर कमी फ्लेमवरच कोणतीही भाजी करा. माझ्याकडूनच ही कढाई चुकून घेतल्या गेली, त्यामुळे आता ही कढाई वापरून आपल्याला हिचा उपयोग करावाच लागेल. जेव्हा केव्हा तुम्ही अशा पद्धतीचे भांडे घेता तेव्हा भाजी करताना कमी फ्लेमवर करा, म्हणजे भाजी व्यवस्थित तयार होईल आणि अजिबातही करपणार नाही. शक्यतोवर अशी भांडी घ्यायचीच नाही. बघू शकता आपण दिलेली फोडणी छान अशी बसलेली आहे आणि मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये वाटून घेतलेले तुरीचे दाणे सुद्धा टाकलेले आहेत. तुरीचे दाणे आता आपण या फोडणीमध्ये छान असे मिक्स करून घेऊया. तुरीचे दाणे पूर्णपणे या फोडणीमध्ये मिक्स केलेले आहेत.
गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरतीच आपण ही चटणी तयार केलेली आहे. सर्व दाणे फोडणीमध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण अगदी थोडीशी कोशिंबीर टाकून घेऊया. कोशिंबीर टाकलेली आहे. आता आपली ही तुरीच्या दाण्यांची चटणी तयार झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.